श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्स मध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस तर मग विचार कसला करताय आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा आमचा पत्ता पुणे नाशिक हेवे कुकडी कॉलनी नारायणगाव तालुका जुन्नर जिल्हा पुणे जिल्हा परिषद गटातील सर्व पांडुरंगाच्या भक्तांना पांडुरंगाची वारी घडवण्याचं काम कोल्हाप शेके सर आणि त्यांच्या कुटुंबियांनी अतिशय उत्तम प्रकारे अतिशय उत्तम नियोजन पार पाडलेला आहे राजुरी या ठिकाणी ज्ञानेश्वर माऊली कदम यांनी कीर्तनातून ही संकल्पना मांडली होती त्याच कीर्तनात सरांनी माऊलींना शब्द दिला होता की मी हे काम नक्की करेन आणि दिलेला शब्द सरांनी पाळला आणि भेटे राजुरी जिल्हा परिषद गटातील जास्तीत जास्त सर्वसामान्य तळागाळातील जो व्यक्ती पंढरपूरच्या पांडुरंगाच्या दर्शनाला आजपर्यंत जाऊ शकला नाही अशा सर्वसामान्य व्यक्तींना पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन घडवण्याचं काम वल्लभ शेळकेसर आणि त्यांच्या परिवाराने या ठिकाणी केलेलं आहे या माध्यमातून वल्लभ शेळकेसरांना आणि त्यांच्या कुटुंबियांना या सर्व पंढरीच्या पांडुरंगाच्या भक्तांचा आशीर्वाद आणि पुण्य लाभल्याशिवाय राहणार नाही त्याचप्रमाणे सरांना या पुढील का देखील अतिशय चांगलं कार्य त्यांच्या हातून घडो आणि पंढरीच्या पांडुरंगाच्या वारीला जाणाऱ्या सर्व वारकऱ्यांना मी समस्त अनेक ग्रामस्थांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देते त्याचप्रमाणे सर्व वारकऱ्यांच्या वतीने समस्त आणि ग्रामस्थांच्या वतीने आणि यांच्या वतीने शेळके सरांना आणि त्यांच्या परिवाराला मनापासून पंढरपूर या ठिकाणी सर्वांच्या हृदयामध्ये ज्यांना आढळ स्थान आहे असे श्री वल्लभ शेळकेसर यांनी या आषाढी वारीच्या आयोजन केलेलं आहे परवा राजूरीतून पंचेचाळीस बस गेल्या होत्या आणि आज त्यामध्ये अधिक वाढ झालेली आहे इतका मोठा उदंड प्रतिसाद लोकांमधून मिळाला आहे त्याचे कारण सरांवर असणारा परिचय प्रेम शेळके सरांनी स्नेहताई शेळके हा जिल्हा परिषदेच्या जिल्हा परिषद सदस्य असताना आपल्या पटाभागावर जे काही काम केलं ते अतिशय उल्लेखनीय आहे विविध प्रकारे त्यांनी काम केलेलं आहे खरं तर नुकताच प्रायोग येत कुंभमेळा झाला तो बारा वर्षाने होतो परंतु आषाढी वारी ही दरवर्षी असते आणि तितक्याच म्हणजे धार्मिक भावनेनं किंवा विठ्ठलाच्या ओढीनं लोक पंढरपूरला जात था असतात अनेकांना जाणं शक्य होत नाही वारीमध्ये जाता येत नाही आणि यात्रेच्या वेळेस खूप गर्दी असते परंतु शेळके सरांनी यात्रेच्या काही दिवस अगोदर पंढरपूरच्या हे नियोजन केलेलं आहे आणि आपण सर्वांना पंढरपूर ठिकाणी या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी विठ्ठलाचं दर्शन घेऊन खूप मोठं आत्मिक समाधान लाभणार आहे खर तर, तर वल्लभ शेळके सरांबाबत बोलायचं म्हटलं तर कारे हाच परिचय त्यांचं आपल्या पठार भागावर कुठेही कोणाचाही कुठलाही छोटासा कार्यक्रम असो मोठा कार्यक्रम असो ते आवर्जून हजर असतात त्यांना कुठल्याही प्रकारचा अहंकार नाही सर्वसामान्यांमध्ये राहून सेवा करणं ही कोणालाही शक्य नाही निश्चितपणे त्यांच्या नावात वल्लभ म्हणजे श्री गुरु दत्तांचं नाव त्यांच्यामध्ये आहे त्यांच्याकडं त्यांनी स्वामी समर्थांचं मंदिर समर्थ कॉलेज मध्ये बांधलेलं आहे आणि स्वामी समर्थांचे ते खूप मोठे भक्त आहेत मी आपणा सर्वांना श्रीरंग स्वामी महाराज देवस्थान संस्थेच्या वतीने या यात्रेसाठी शुभेच्छा देतो दे आपण या यात्रेचा मनोरात आनंद घ्या पंढरी पंढरीच्या पांडुरंगाला भेटून या आणि भविष्यामध्ये शेळके सरांना आणि त्यांच्या परिवाराला समाजासाठी अधिक काम करण्याचं बळ पांढरूक देव अशा सदिच्छा शुभेच्छा देतो धन्यवाद